राजकीय कारकिर्दीत अनेक महत्त्वाचे पद भूषवले, तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी माहीत आहे. लातूरचं नगराध्यक्षपद असेल किंवा महाराष्ट्रामध्ये दोन वेळेस आमदार, मंत्री, विधानसभेचे उपाध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष आणि नंतर पुन्हा एकोणीसशे ऐंशीला ज्यावेळेस ते खासदार झाले त्यावेळेस ते केंद्रामध्ये अनेक खात्याचे मंत्री म्हणून अतिशय उल्लेखनीय काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. माझा सुद्धा सहवास एकोणीसशे नव्वद पासून माझा सहवास त्यांच्याबरोबर त्या ठिकाणचा होता. अनेकांच्या मनोगना मनोगतामधून त्यांच्या कामाचा उलगडा त्या ठिकाणी झालेला आहे. मित्रांनो, केंद्रीय मंत्री असताना, विज्ञान व तंत्रज्ञान मंत्री असताना आम्ही कॉलेज जीवनामध्ये त्या ठिकाणी होतो. अनेक त्यांचे भाषणं आम्ही त्या ठिकाणी ऐकले आणि त्यावेळेस ते सांगत होते की भविष्य काळामध्ये, कारण त्यावेळेस तुम्हा सर्वांना आठवतं की टेलिफोन घ्यायचा की खासदाराची शिफारस लागायची आणि खासदाराची शिफारस असल्याशिवाय टेलिफोन तुम्हाला मिळत नसे किंवा मग वेटिंगमध्ये तुम्हाला थांबावं लागत होतं. पण पाटील साहेबांकडे त्यावेळेस गेल्यानंतर ते सांगत होते की थोडे दिवस तुम्ही थांबा, माझे मित्र या देशाचे एक मोठे सायंटिस्ट श्याम पित्रोदा, बरोबर आहे ना, आणि ते दोघं अतिशय जवळचे मित्र त्या ठिकाणचे होते. आणि एक काळ असा येईल की तुम्हाला बिना तारेचा टेलिफोन तुमच्या हातात येईल. भैया म्हणाले प्रमाणे लोकांना वाटायचं की साहेब खालचं काय बोलतात का नाही बोलतात, ते वरचंच काय बोलतात. पण आज सगळ्यांनी सांगितलं, आदरणीय पटवारी साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं की आज तुमच्या हातामध्ये बिना तारेचा टेलिफोन आलाय का नाही, हे पाटील साहेबांची देण आहे. तुम्हाला सांगतो, अनेक गोष्टी मला या ठिकाणी सांगता येतील. ते लोकसभेचे अध्यक्ष असताना देशामध्ये लोकसभा कशा पद्धतीनं चालते, आपले लोकप्रतिनिधी त्या पवित्र अशा सभागृहामध्ये कशा पद्धतीनं काम करतात हे सुद्धा दाखवण्याचं काम ज्यावेळेस ते लोकसभेचे अध्यक्ष झाले त्यावेळेस थेट लोकांना दाखवण्याचं काम, लोकसभा दाखवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. ज्यावेळेस ते केंद्रामध्ये ज्यावेळेस गृहमंत्री झाले त्यावेळेस सुद्धा आपल्या लातूर जिल्ह्याला खूप मोठी देण त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळाली. आत्ता सावकाराने उल्लेख केल्याप्रमाणे एकोणीसशे ब्याण्णवला म्हणजे सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला आपला लातूर जिल्ह्याची निर्मिती झाली आणि मग त्याची दशक स्फूर्ती महोत्सव आपल्याला साजरा करायचा होता आणि त्या कार्यक्रमाला आदरणीय पाटील साहेबांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. त्यावेळेस विलासरावजी देशमुख साहेब होते, आम्ही सर्वजण आपण सर्वजण त्या ठिकाणी होतो आणि तो कार्यक्रमामध्येच जाफर शरीफांना त्या ठिकाणी बोलवून घेऊन लातूर ते मिरज जे आपली जे नॅरोगेज रेल्वे होती ते ब्रॉडगेज करण्याचं काम, त्याचं भूमिपूजन करण्याचं काम एकोणीसशे ब्याऐंशीला ब्याण्णवला त्या ठिकाणी झालं, त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. राज्यपाल असेल, अनेक महत्त्व पदावर त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. अतिशय शांत, संयमी, अभ्यासू, तत्वनिष्ठ आणि नैतिक नेतृत्वासाठी त्यांना संपूर्ण देशात ओळखलं जात होतं. आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांचं जीवन म्हणजे एक सामाजिक जीवनाचा आदर्श राहिले आहे. संयम, विद्वत्ता यांचा संगम त्यांच्या वर्तनातून प्रतिबिंबित झाला आहे. खासदार म्हणून किंवा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत काम करताना लोकप्रतिनिधी कसा असावा याचा एक उत्तम असा आदर्श त्यांनी आपल्या वर्तनातून आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दाखवून दिलेला आहे होता. राजकीय क्षेत्रात राहून संयम, सभ्यता टिकवून ठेवता येते हे शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी आपल्या जगण्यातून आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दिला. मित्रांनो, अनेक गोष्टी मला या ठिकाणी सांगता येतील की ज्येष्ठांचा आदर कसा करावा ते आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांकडून शिकावे. वकिलीच्या क्षेत्रात काम करत असताना जी मंडळी आपल्यापेक्षा सिनियर होती त्यांना स्वतःहून ते भेटायला जायचे. हा नियम त्यांनी शेवटपर्यंत त्या ठिकाणी पाळले. मोठ्या पदावर गेल्यानंतर सुद्धा हा नियम पाळणारे आदरणीय पाटील साहेब म्हणूनच ते आपल्यासाठी खूप मोठे ठरतात. लातूर लोकसभा मतदारसंघाचं नाव देशपातळीवर नेणारे चाकूरकर साहेबांनी जिल्ह्याच्या विकासात मोठं योगदान दिलं. मनात कोणताही किंतु न ठेवता सर्व प्रती असणारं ममत्व, विशाल दृष्टी असणाऱ्या पाटील साहेबांनी कोणासोबतही आपला परका असा भेदभाव त्या ठिकाणी केला नाही. माझ्यासुद्धा सामाजिक राजकीय जडणा घडणामध्ये आदरणीय शिवराज पाटील साहेब साहेबांचा मोलाचं योगदान मला सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन राहिलेलं आहे. मला निखळ प्रेम मार्गदर्शन करणारे एक ऋषितुल्य व्यक्ती म्हणून माझ्या जीवनामध्ये त्यांचं नाव त्या ठिकाणचं आहे. ज्यावेळेस मी आमदार झालो त्यावेळेस मी पहिल्यांदा त्यांना भेटायला त्या ठिकाणी गेलो, त्यांचं दर्शन मी त्या ठिकाणी घेतलं आणि त्यांनी विधानसभेमध्ये कशा पद्धतीने काम केलं पाहिजे याचं सुद्धा मार्गदर्शन मला त्या ठिकाणी त्यांनी केलं. पण ज्यावेळेस मी मंत्री झालो, राज्यमंत्री झालो, पुन्हा नंतर मी कॅबिनेट मंत्री झालो, त्यावेळेस माझ्याकडे अतिशय दोन महत्त्वाचे खाते त्या ठिकाणचे होते आणि त्या दोन महत्त्वाच्या खात्यासंदर्भात सुद्धा मी त्यांच्यासोबत एक एक तास चर्चा त्या ठिकाणी मी केली. अनेक जण इथं बसलेले साक्षीदार त्या ठिकाणी आहेत. ज्यावेळेस मी पोर्ट खात्याचा मंत्री होतो त्यावेळेस त्यांनी सांगितले की संजय, जगामध्ये आयात आणि निर्यात करणारं हे मोठं खातं त्या ठिकाणी आहे आणि म्हणून अनेक उद्योजक, अनेक विकासक आपल्या राज्यामध्ये आले पाहिजे, त्या पद्धतीनं पोर्ट पॉलिसी त्या ठिकाणी निर्माण केली पाहिजे. अशा अनेक गोष्टी मला त्या ठिकाणी सांगितल्या, अनेक महत्त्वाच्या सूचना मला त्या ठिकाणी केल्या आणि त्यांचाच धागा पकडून राज्यामध्ये मी मंत्री असताना पोर्ट पॉलिसी त्या ठिकाणी निर्माण त्या ठिकाणी मला करता आली. आणि मी क्रीडा मंत्री म्हणून सुद्धा मला एक गोष्ट त्यांनी सांगितली की देशामध्ये मी फिरत असताना अनेक राज्यामध्ये ऑलिम्पिक भवन आहेत, त्या ऑलिम्पिक भवनामधून अनेक ऑलिम्पिक वीर त्या ठिकाणी तयार होतात, पण आपलं तर एवढं मोठं प्रगतिशील राज्य आहे, विकसित राज्य आहे आणि इथं ऑलिम्पिक भवन त्या ठिकाणी नाही. आणि मग तू क्रीडा मंत्री आहेस आणि इथं ऑलिम्पिक भवन झालं पाहिजे अशी भावना माझ्यापाशी त्यांनी एक त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि दोन मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातल्यानंतर माझ्या कार्यकाळातच मी ऑलिम्पिक भवन पुणे येथे भव्य दिव्य उभा करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आदरणीय शिवराजजी पाटील चाकूरकर साहेब यांनी देशाच्या राजकारणात महत्त्वपूर्ण असं योगदान दिलं. जात, धर्म, भाषा, पक्ष या भिंतीच्या पलीकडे जाऊन त्यांनी सर्वपक्षीय नेत्यांशी आपले जिव्हाळ्याचे, आपुलकीचे असे संबंध निर्माण केले. त्यांच्या जाण्याने राज्याच्या व देशाच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. हे आदर्श व मार्गदर्शक नेतृत्व आज हरवलं आहे. अशी दिशा देणारे आदरणीय पाटील साहेब आपण सर्वांना सोडून जाणे हा मोठा आघात आहे.
Aku mah nanya.
म्हणून मी चाकूरकर साहेबांच्या परिवाराला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो अशी उदयगिरी बाबा चरणी मी या ठिकाणी मी प्रार्थना करतो आणि उदगीर विधानसभा मतदारसंघाच्या तमाम जनतेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण विनम्र असं श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती, ओम.